हणबर समाजाचा मेळावा संपन्न. हणबर समाज उन्नती संस्था यांच्या वतीने गोकुळ अष्टमीनिमित्त भव्य मेळावा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळा संपन्न झाला. गडहिंग्लजजवळील महागाव येथे हणबर समाजाच्या वतीने माननीय श्री बाळासो कलागते यांच्या अध्यक्षतेखाली महामेळावा संपन्न झाला. यावेळी समाजातील दहावी आणि बारावीमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा तसेच शासकीय सेवेमध्ये नव्याने नियुक्त झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक साप्ताहिक हिंदू सम्राटचे संपादक माननीय उत्तम कागले यांनी केले. मान्यवरांनी समाज प्रबोधनपर भाषणे केली. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी माननीय गंगाधर व्हसकोटी, तात्यासो हंडे तसेच संस्थेचे पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेऊन सोहळा थाटामाटात संपन्न केला. त्याबद्दल त्यांचे कार्यक्रमस्थळी कौतुक केले जात होते. यावेळी समाजाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शामराव खोत, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य बाळासो कलागते, राज्याध्यक्ष भटक्या विमुक्त जाती जमाती डॉक्टर गंगाधर व्हसकोटी, सांगली मिरजचे नगरसेवक लक्ष्मणराव नवलावी, संस्थेचे माजी अध्यक्ष वाय बी पाटील, उद्योजक अरविंद खोत, स्वयं हुकिरे, संतोष खोत आबा, यळगुड हणबर समाज अध्यक्ष अभिजित हणबर तसेच समाजातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध पदावर असणारे पदाधिकारी व महाराष्ट्र, गोवा, कर्नाटकातील समाज बांधव उपस्थित होते. शीतल कुर्ले, प्रहार न्यूज, यळगुड.